गेल्या चार अधिवेशनांपासून सातत्याने हा मुद्दा मी या या हो प्रश्नच घेते मी उपस्थित करते सन्मान्य अध्यक्ष मोदय ह्या प्रश्नाच्या निमित्ताने मी राज्याच्या गृहमंत्र्यांचं राज्यांच्या उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचं मनापासून अभिनंदन करेल अभिनंदन याच्यासाठी करेल की एवढ्या मोठ्या प्रमाणातली महाराष्ट्र राज्यामधली ही पहिल्यांदा एवढी तीन तीन हजार कोटी अठराशे कोटी त्यांनी आता सांगितलं त्याच्यापेक्षा अधिक मोठे आकडे आहेत आणि एवढं मोठं रॅकेट सगळं जे नाशिक पासून सुरू झालं त्याची सुरुवात सोलापूर मुंबई सगळीकडे त्यांनी ही अतिशय चांगल्या पद्धतीने म्हणजे गृहमंत्री म्हणून काम कसं असावं तर ते, ते उद्या चव्हाण हे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेतील सन्मान्य अध्यक्ष मोदय हो माझे दोन विषय आहे मी गेल्या चार अधिवेशनापासून या मुद्द्यावरती बोलते पण तू उभाठा सेनेच्या नेत्या सुषमा अंधारे एका पत्रकार परिषदेमध्ये माझं नाव न घेता त्याच्यामध्ये त्यांनी छोटी बाबी मोठी बाबी उल्लेख करत ह्या ड्रग रॅकेटचा माझ्याकडे निर्देश करत ते त्यांच्याकडे जे काही आलेले एक निनावी पत्र होतं ते त्यांनी पत्रकारांना दिलं आणि ते पत्रकारांनी ते माझ्यापर्यंत पाठवलं ते पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये फिरलं सन्माननीय अध्यक्ष महोदय कुठलेही पुरावे नसताना कोणाची बदनामी करण्याचं षडयंत्र हे जे काही रचलं जात गृहमंत्री महोदय सदर प्रकरणाची चौकशी त्यांच्यावरती कारवाई करतील का आणि दुसरा प्रश्न माझा एवढाच आहे की सन्माननीय अध्यक्ष महोदय गृहमंत्री महोदय एवढ्या चांगल्या पद्धतीने काम करतायत तर ह्या ड्रग्जचं रॅकेट पूर्ण घालवण्याच्या दृष्टिकोनातून व्यसनमुक्ती केंद्र सुरू करून जे काही व्यसनमुक्ती आपल्याला ज्यांचे ड्रग्स एडिक्ट झालेले असतात त्यांना नारकोटिक नारकोटिक ड्रग्स एक तीन ते चार निकोटीन वगैरे त्यांना तीन चार महिन्यांसाठी द्यायला लागतं तर आपण मुख्यमंत्री सहायता निधीमधून मदत करतो तर अशा व्यसनमुक्तीसाठी सरकार त्यांना मुख्यमंत्री सहायता निधीमधून पुढे आणण्यासाठी अशा पद्धतीची घोषणा करणार का पहिला जो प्रश्न ताईंनी विचारलेला आहे जुरा वयानेही कुठेही आमदार देवे आणि तई फरांदे यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध आलेला नाही त्याच्यामुळे या संदर्भात कोणी जर आरोप करत असतील तर ते चुकीचे आरोप आहे त्याला त्यांनी जे काही फोरम त्यांच्या उपलब्ध आहे त्या फोरमवर त्यांनी त्याचं उत्तर निश्चितपणे किंवा ती कारवाई त्यांनी केली पाहिजे